चिखली मतदारसंघात आजी माजी आमदारांमध्ये भडकले वार, एकमेकांवर सुरू केले जोरदार हल्ले. निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच चिखली मतदारसंघात सुरू झाला रणसंग्राम. कुठल्या स्तराला जाणार चिखलीचे राजकारण, चिखलीतील जनतेला पडला प्रश्न. बुलढाणा जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून ओळख असलेल्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीपूर्वीच राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. येथील आजी माजी आमदारांमध्ये चांगलेच वार भडकले असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी हे दोघे जण सोडत नाही. त्यामुळे चिखलीतील राजकारण कोणत्या स्तराला जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावरच आधारित आजचा आपला व्हिडिओ असून हा संपूर्ण व्हिडिओ आपण नीटपणे बघा आणि निसंकोच निर्भीडपणे आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या नवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला बघूया हा व्हिडिओ. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने आणि राजकीय संघटनांनी आपापल्या परीने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्याचबरोबर प्रबळ व इच्छुक उमेदवार देखील तयारीला लागले आहे. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील प्रमुख लोकांच्या मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. सोबतच यावेळी सोशल मीडियाचा पुरेपूर उपयोग हे लोक करत आहे. बुलढाणा जिल्ह्याची राजकीय राजधानी असलेल्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आजी माजी आमदारांमध्ये सोशल मीडियावर चांगलेच वार भडकले आहे. कारण ठरले आहे माजी आमदार राहुल बोंद्रे यांची बुलढाणा येथील पत्रकार परिषद. माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन चिखली तालुक्यातील पांदन रस्त्यामध्ये 56 कोटीचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप केला. काय म्हणाले राहुल बोंद्रे हे अगोदर आपण बघूया.
बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमदार असताना लोकसहभागातून पांधन रस्ते खुले करण्याची योजना राबवल्या गेली. शासनाचा एकही पैसा नाही, लोकांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले आणि सुंदर अशी पांधन रस्ते बांधले. मातोश्री पांधन रस्ता योजना पुन्हा एकदा मंजूर करण्यात आली आणि जवळपास चिखली मतदारसंघामध्ये 350 रस्ते या अंतर्गत मंजूर करण्यात आले. हे पांधन रस्ते या योजनेतून करत असताना ठेकेदाराला फक्त 8-8 लाख रुपये देण्यात आले आणि पांधन रस्त्याचं लोकसहभागातून केलेलं जे काम होतं त्याचे पैसे वरच्यावर काढून टाकण्यात आले.
ठेकेदारांनी फक्त 40 मिलीमीटरचा गिट्टीचा एक थर आणि त्याच्यावर मुरुम टाकला आणि रस्ता संपवून टाकला. जेव्हा की BNCचं जे एस्टिमेट तयार झालेलं आहे हे माझ्याकडे आहे. या 25 लाखामध्ये माती खोदणे, काळी माती बाहेर काढणे, मुरुम बाहेर काढणे, कच्चा मुरुम आणि पक्का मुरुम त्यात आणून टाकणे, बाजूच्या नाल्या खोदणे, अशा पद्धतीची अनेक कामं आहेत जी आधीच लोकसहभागातून झालेली होती. आणि अशा पद्धतीनं पांदन रस्ते योजनेमध्ये एका रस्त्यातून 16 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला. अशा पद्धतीनं 350 रस्ते चिखली मतदारसंघात जे झाले यातून तब्बल 56 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर हे MREGS मधून रस्ते मंजूर झाले होते, हे मजुरांच्या मार्फत करायला पाहिजे होते, पण ठेकेदारांनी हे मजुराच्या मार्फत न करता हे ट्रॅक्टर किंवा वेगवेगळे साहित्य वापरून करून घेतले आणि अशा पद्धतीनं अनेक अनियमितता या कामामध्ये झालेल्या आहेत. खरं तर हे एस्टिमेट जे आहेत हे चुकीचे करण्यात आलेत. हे कोणाच्या दबावाखाली करण्यात आलेले आहेत हा खरा प्रश्न आहे. खरं तर उपमुख्यमंत्री कार्यालयातून फोन आले आणि त्याच्या दबावातून हे खोटे एस्टिमेट, चुकीचे एस्टिमेट BNC तयार केलेले आहेत, अशा पद्धतीची चर्चा बाहेर आहे. त्यासोबतच मजूर लावायला पाहिजे होते, पण ते न लावता मशीननी काम करण्यात आलं. खरं तर आजकाल सॅटेलाइटनी सगळे सर्वे होतात, सॅटेलाइट याच्यावर नियंत्रण ठेवतं, पण ते देखील मॅनेज करण्यात आलं आणि प्रचंड मोठा घोटाळा, प्रचंड मोठा भ्रष्टाचार इथं झालेला आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयाचं दबाव असल्यामुळं आम्ही याची मागणी जी आहे आमची चौकशीची ती करत आहोत. न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार जो झालेला आहे हा भ्रष्टाचार जोपर्यंत याची चौकशी होत नाही आणि दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
वास्तविक पाहता राहुल बोंद्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन त्यांची बाजू मांडून बोंद्रे यांच्या आरोपाला उत्तर देणे अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही आणि खऱ्या वाराला सुरुवात झाली. राहुल बोंद्रे यांची पत्रकार परिषद होत नाही तोच आमदार श्वेता महाले यांचे काही उत्साही समर्थक जयस्तंभ चौकात दाखल झाले आणि त्यांनी राहुल बोंद्रे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे वातावरण चांगलेच तापले होते. त्यानंतर काही दिवसांनी आमदार श्वेता महाले यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन बोंद्रे यांच्या आरोपाला सडेतोड उत्तर दिले. काय म्हणाले आमदार श्वेता महाले पाटील हे आपण बघूया.
महाविकास आघाडीचं सरकार असताना 5 पैशाचा सुद्धा विकास निधी मला मिळाला नाही. महायुतीचं सरकार आलं आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतर कोट्यावधी रुपयाचा विकास निधी मिळाला आणि या विकास निधीच्या माध्यमातून या चिखलीकर जनतेची, शेतकरी बांधवांची, मायमाऊलींची सेवा करण्याची संधी सुद्धा मला मिळाली. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची विकास कामं हे संपूर्ण चिखली विधानसभेमध्ये चालू आहे. मी या 2 वर्षामध्ये जेवढे काही भूमिपूजनाचे कार्यक्रम घेतले त्या भूमिपूजनाच्या जाहीर कार्यक्रमामध्ये माझ्या भाषणामध्ये एक विषय मी आवर्जून घेत आलेले आहे, तो म्हणजे हे जे काही विकासात्मक कामं आम्ही करत आहोत, हे जे काही निधी आम्ही आणत आहोत, या निधीच्या बाबतीमध्ये कुठलीही हयगय केल्या जाणार नाही. जो कोणी ठेकेदार हा योग्य पद्धतीने काम करत नसेल तर त्या ठेकेदाराला कारवाईला समोर जावं लागेल. जोपर्यंत या सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी आम्ही हा निधी आणलेला आहे त्या घटकांचं समाधान होत नाही तोपर्यंत त्या ठेकेदाराचं बिल सुद्धा निघणार नाही. अशा पद्धतीच्या सूचना मी त्या त्या वेळेला त्या त्या कार्यक्रमातून प्रशासनाला स्वतः दिलेल्या आहेत. विरोधकांनी तरी फक्त शेतरस्त्याचा विषय घेतला. मी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शेतरस्तेच नाही तर या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किंवा मी आमदार झाल्यापासनं जेवढा काही विकास निधी आलेला आहे त्या सगळ्या विकास निधीच्या संदर्भामध्ये प्रशासनाने चौकशी करावी, स्वतः कलेक्टर महोदयांनी त्याची श्वेतपत्रिका काढावी आणि हे जे काही विनाबुडाचे आरोप विरोधक करत आहेत त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी करा.
हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही, तर पुन्हा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या माहितीचा हवाला देत माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी पुन्हा एकदा पांदन रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचं सिद्ध झालं असा दावा केला. सध्या हे वार सोशल मीडियावर जोरदार सुरू असून दोन्ही बाजूंनी दररोज विविध पोस्ट करण्यात येत आहे. कार्यकर्ते एकमेकांवर हल्ले प्रतिहल्ले करत आहेत. त्यामुळे सोशल मीडियामधील हे वार कोणत्या स्तराला जाणार असा प्रश्न चिखलीकरांना पडला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये निसंकोच आणि निर्भीडपणे मांडा. आणि हो, जर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल अद्यापही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन दाबायला विसरू नका.